सिंहस्थ कुंभमेळ्यातील नियोजित वाहनतळासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या जागेवर झालेल्या अतिक्रमणाबाबत सातपूर शिवसेनेने तीव्र भूमिका घेतली आहे. अतिक्रमण तात्काळ काढावे, संबंधित प्रॉपर्टी कार्ड रद्द करावे आणि दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांना बडतर्फे करण्यात यावे, अशी जोरदार मागणी करत शिवसेनेच्या वतीने भूमी अभिलेख उपसंचालक महेश इंगळे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे प्रशासनाला शेवटचा अल्टिमेटम देण्यात आला असून जर तात्काळ कारवाई झाली नाही तर शिवसेना अन्नत्याग आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कुंभमेळ्यासारख्या जागतिक धार्मिक आणि सांस्कृतिक महोत्सवासाठी आवश्यक असलेल्या वाहनतळाची जागा ही कोणत्याही परिस्थितीत खाजगी अतिक्रमणखोरांच्या ताब्यात राहणार नाही, असा निर्धार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या आंदोलनात कृतीवेळी सातपूरचे शिवसेना विभाग प्रमुख अमित मांडवे, उपविभाग प्रमुख अतिश काळे, उपविभाग प्रमुख अतुल अडंगळे, रोहित दादा घुले, प्रवीण काळे, सिद्धार्थ हिरे तसेच अन्य सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाच्या मालकीची जागा वाचविण्यासाठी आता शिवसेना उतरणार रस्त्यावर आहे, असा सज्जड इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला असून पुढील काही दिवसात प्रशासनाने ठोस कारवाई न केल्यास सातपूरमध्ये आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
काय सांगणार, आज तुम्ही उपसंचालक भूमी अभिलेख यांची भेट घेतली, काय सांगणार?
उपसंचालक साहेब महेश इंगळे साहेब यांची आत्ता भेट घेतली. त्यांना निवेदन दिलं. सातपूर येथील महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या जागेवर जे मिळकत पत्रिका बनवण्यात आली, प्रॉपर्टी कार्ड बनवण्यात आले, महाराष्ट्र शासनाची जागा ही खाजगीरित्या विकण्यात आली, त्या संदर्भात इंगळे साहेब उपसंचालक यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो. मागच्या वेळेस पण त्यांना निवेदन दिलं होतं. यावेळेस आम्ही निवेदनात ते प्रॉपर्टी कार्ड रद्द करा, अन्यथा शिवसेनेच्या वतीने अन्यथा उपोषण, बेमुदत उपोषण हे लवकरच आम्ही जाहीर करणार आहे. साहेबांचं म्हणणं असं झालं की ते जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने झालं आहे. तर मी त्यांना त्यांच्याकडे त्या संदर्भात लेखी मागितलं, तर साहेबांनी माझ्याकडे एक आठवड्याचा कालावधी मागितला आहे. शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना एक आठवड्याचा कालावधी देऊ, पण त्या प्रकरणात साहेबांनी त्वरित लक्ष घालून संबंधित अधिकारी राजेश नितनवरे यांनी खाजगी जागेला सरकारी जागेला खाजगी करून संबंधित अतिक्रमणधारकांना मिळकत पत्रिका बनवून दिली. हे कितपत योग्य आहे आणि याचं मी त्यांच्याकडे लेखी मागितलं आहे. मला तुम्ही कोणत्या नियमाच्या आधारे तुम्ही हे करतायत या संदर्भात मी त्यांना लेखी मागितलं आहे. तर साहेबांनी मला आठवड्याचा वेळ दिला आहे. मी त्या संदर्भात आम्ही त्यांना पक्षाच्या वतीने त्यांना आठवड्याचा वेळ देणार. त्यानंतर आम्ही बेमुदत अन्नत्याग उपोषण हे करणार आहे.
या प्रकरणात भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे का?
हो, 100% या प्रकरणात भ्रष्टाचार झालेलाच आहे.
उप अधीक्षक राजेश नितनवरे व गणेश भोकणे यांनी या सरकारी भूखंडाला सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वाहनतळासाठी आरक्षित जागेला हेतुपुरस्कर अतिक्रमणधारकांकडनं काही रक्कम घेऊन त्या जागेवरती त्यांना त्यांची प्रॉपर्टी कार्ड, त्यांची मिळकत पत्रिका बनवली. तर 100% याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार आहे.
जर ते अतिक्रमण जर उठलं नाही तर आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटणार का?
हे अतिक्रमण तर त्यांनी महापालिके तथा आयुक्त यांनाही, प्रशासक तथा आयुक्त यांनाही आम्ही लवकरच निवेदन देत आहोत. त्यांनी महापालिकेने त्यांना 27 तारीख, 27 मे ही त्यांना शेवटची दिलेली असून सुद्धा आयुक्तांकडनं कुठलाही अतिक्रमण काढण्यासंदर्भात ॲक्शन होत नाहीये, कुठलीही त्या संदर्भात त्यांच्याकडनं ॲक्शन होत नाहीये. तर साहजिक गोष्ट आहे, आम्हाला पक्षाच्या वतीने आम्हाला त्यांना प्रश्न आहे, तुम्ही 27 तारीख तुम्ही त्यांना स्वतःहून अतिक्रमण काढून घ्या, अन्यथा त्यानंतर आम्ही कधीही येऊन अतिक्रमण काढू अशी शेवटची अंतिम मुदत, अंतिम नोटीस दिलेली असताना सुद्धा आयुक्तांकडनं यावरती ॲक्शन होत नाही. तर या संदर्भात आयुक्तांवरती कुठेतरी प्रश्न निर्माण होतोय का त्या संदर्भात अतिक्रमणावरती कारवाई का नाही करत आहे?
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.